तेलावर परतलेली आज आपण पाहणार आहोत gawarichi bhaji. सकाळच्या घाईत टिफिनसाठी अगदी झटपट होणारी gawarichi bhaji एकदमच सोप्या पद्धतीने पाहूयात. तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. बघा तर इथे मी गवार निवडून घेतली आहे. गवार स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. पहिले आपल्याला गवार शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी एक पातेले घेऊया, त्यामध्ये ही गवार टाकूया. अर्धा पातेले भरेल एवढे पाणी टाकूया. सहा ते सात मिनिट मध्यम आचेवर गवार ही शिजवून घ्यायची. मधून मधून थोडे चमच्याने हलवत राहायचे. बघा तर सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गवार कशा प्रकारे शिजली आहे. या स्टेजला गॅस बंद करूया. एका भांड्यावर चाळणी ठेवून गवार ही पाण्यापासून वेगळी करूया, म्हणजे गाळून घेऊया. बघा तर इथे बऱ्यापैकी गवार शिजली आहे. लगेचच भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये टाकूया दोन चमचे तेल, एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकूया. जिरे मोहरी छान तडतडायला लागले की टाकूया एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही तेलामध्ये छान प्रकारे परतून घेऊया. गॅस हा मंद करूया. आता यामध्ये टाकूया वन बाय फोर चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ. टाकलेले जिन्नस तेलामध्ये परतून घेऊया. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, जेणेकरून मसाला जळणार नाही. तेल सुटायला लागले की ह्यामध्ये टाकूया आपण शिजवलेली गवार. गवार आणि सर्व मसाला एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. ह्यामध्ये टाकूया दोन ते अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. सर्व छान प्रकारे परतून घेऊया. गवार ऑलरेडी आपण शिजवून घेतली आहे, पण पूर्ण शिजवून घेण्यासाठी आपण पाच मिनिटे ह्यावर झाकण ठेवूया. पाच मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायची. पाच मिनिटानंतर पहा गवार छान प्रकारे शिजली आहे. आपण हे परत एकदा परतून घेऊया. gawarichi bhaji तयार आहे. यामध्ये टाकूया आवडीनुसार कोथिंबीर. व्यवस्थित परतून घेऊया. परतून झाल्यावर गॅस बंद करूया. सर्विंगसाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सजावटीसाठी वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. बघा तर साध्या सोप्या पद्धतीने gawarichi bhaji अशा प्रकारे नक्कीच करून बघा. टिफिनसाठी अतिशय आणि झटपट होणारी रेसिपी आहे. जर भाजी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.